मी समाधान वैसने रिपब्लिकन सेनेचा जिल्हाध्यक्ष तर काही गा ग्रामस्थांच्या तक्रारीवरून माझ्याकडे विषय आल्यानंतर जे तक्रार होती तर धुळे शहराच्या मध्यभागी शासकीय विद्यानिकेतन जी शाळा आहे तर त्याच्यात खूप मोठ्या प्रकारे इथे जो काही विषय होतोय तर हा आम्हाला दिसायला आलेला आहे तर हा जो विषय आहे तर तो पोरांचा सगळ्यात जीवाशी खेळणारा प्रश्न आहे तर पोरांच्या या तक्रारीनुसार आम्ही जाऊन व्हिजिट केली असता तिथे बघितलं तर त्या पोरांना जे पाणी दिलं जातं विहिरीचं तर त्या विहिरीमध्ये अक्षरशः खूपच कचरा पडलेला आहे बेटकुई मा आहे बेट साप जंतू वगैरे बरेचसे एकदम घाणेड्या प्रकार ते आम्ही चित्रीकरण करून आम्ही साहेबांना दिलेलेच आहे तर जे खाद्यपदार्थांचा विचार केला तर खाद्यपद कच्चे टमाटर बटाटर भेंडी असे एकदम निष्कृष्टपणे जे जेवण दिलं जातं ते खूप हलक्या पद्धतीचं जेवण दिलं जातं तर आम्ही हे व्हिजिट केलं असतं तर पोरांच्या आंघोळीची सोय नाही आहे जे टॉयलेट बाथरूमची सोय व्यवस्थित पाहिजे तर ती पण अतिशय निष्कृष्ट दर्जाची आहे तर आम्ही हे व्हिजिट केलं असता आम्हाला याच्यात असं दिसून आलं किती पोरांच्या तब्येतीशी हे शाळेवाले खेळत आहेत असं दिसून आलेलं आहे आम्हाला पोरांच्या या शिक्षणासाठी किंवा या शिक्षणासाठी किंवा या शाळेसाठी इतका मोठ्या प्रमाणावर जो निधी येतो तो नेमका मग तो, तो जातो कुठं आज या पोरांना जे बघितलं गेलं तर त्यांना व्यवस्थित जेवण नाही व्यवस्थित पाणी नाही भविष्यात त्या पोरांना काही विजा आली तर याचा याचा जिम्मेदार कोण राहील असा आम्हाला प्रश्न पडला तर आम्ही कलेक्टर साहेबांना आज निवेदनद्वारे सांगितलंय सांग, सांग की याच्यावर तुम्ही काहीतरी स्वतः जाऊन चौकशी करा आणि स्वतः तुमच्या डोळ्यांनी बघून घ्या की शाळेची काय व्यवस्था आहे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही ते बघून आम्ही तुम्हाला हे सांग सांगतो की ब काय विषय असा त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचं जर याच्यावरती याच्यावरती जर का साहेबांनी म्हणा किंवा शाळेवाल्यांनी जर काही बदल केला नाही तर रिपब्लिकन सेनेच्या वतीने मोठं आंदोलन छेनण्यात येईल आणि होणाऱ्या प्रकृतीस याच्यात सगळी शाळा जबाबदार राहील याची नोंद घेईल